चला तर मग आज बनवूया आपण मस्तपैकी असे चारपट फुलणारे तांदळाचे पापड आणि तेही खूपच रुचकर लागतात. ह्या पद्धतीने फक्त तुम्ही बनवा हे पापड. तर त्यासाठी मी इथे दोन दिवस तांदूळ आहे ना भिजवून घेतलेले आहे. रोज त्याचं पाणी बदलायचं आहे आपल्याला आणि तिसऱ्या दिवशी पाप तांदूळ जे आहेत ते सावलीत वाळवून घ्यायचे आहे. त्यानंतर गिरणीतून दळून आणायचे आणि चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी अगोदर दोन ग्लास पिठाचे प्रमाण दाखवणार आहे. तुम्ही ग्लासाच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. तर इथे मी दोनच ग्लासाचं दाखवते अगोदर. दोन ग्लासाला मी इथे अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा पापड खार टाकून पाण्याला उकळी आल्यानंतर इथे मी तांदळाची पिठी टाकून घेतलेली आहे. त्याला छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला हवं वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये पाण्याचं प्रमाण अर्धी वाटी तरी वाढवू शकता. आणि फार जास्त आपल्याला हे पातळसुद्धा करायचं नाही आहे. इथे मला अडीच ग्लास दोन ग्लास जे पीठ आहे त्याला अडीच ग्लास पाणी पुरेसं झालेलं आहे. त्यामुळे खूप जास्त पाणी असं नाही टाकायचं आहे. गरज वाटल्यास तुम्ही अर्धी वाटी ते पण गरम करून टाकायचं आहे. आणि त्याला जे आहे दहा मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. आणि इथे बघा लाटण्याला मी असं चिकट टेप लावून घेतलेलं आहे. त्याने पापड आपले अजिबात चिटकत नाही आणि छान होतात. तर हे बघा मिश्रण जे आहे ते आपलं वाफवून झालेलं आहे. आता मी इथे बटर पेपरवरती काढून त्याला छान मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं गार झालं की त्याला कॅरी बॅगमध्ये टाकलेलं आहे. अगोदरच यासाठी मी टाकलं कारण की मिश्रण गरम असतं आणि ते प्लॅस्टिक आहे, त्यामुळे थोडंसं गार झाल्यावरच मी तिथे टाकलेलं आहे. तर छान मळून झाल्यानंतर हे बघा अशा छोट्या छोट्या लाट्या तयार करायच्यात आणि मस्तपैकी असे पातळ पातळ पापड आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहे. आणि हो, त्याला जे थोडंफार ना डिंकाचं पाणीसुद्धा लावायचं आहे. डिंक जो असतो आपला खाण्याचा त्याला पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आणि ते ताटाला आणि लाटण्याला थोडंसं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ताटाला सुद्धा ते चिटकणार नाही. तर अशा छोट्या छोट्या ट्रिक असतात ज्या आपल्याला काही माहीत नसतात आणि त्यामुळे सगळा आपला गोंधळ होतो. तर हे बघा मी तुम्हाला पापड इथे तळून दाखवणार आहे. अगदी चारपट फुलणारा असा पापड आहे हे बघा, आणि खाण्याला तर खूपच रुचकर लागतात हे पापड. या पद्धतीने तुम्ही ना खरंच नक्की बनवून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा खूपच छान असे पापड हे फुलून आलेत. सर्व पापड मी इथे व्यवस्थित असे तुम्हाला तळून दाखवलेले आहेत आणि खूपच टेस्टी लागतात हे पापड तर, आणि छान क्रिस्पी. हे बघा तुम्हाला इथे तोडून सुद्धा दाखवते मी एक पापड. चला तर मग असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करा.